बांगलादेशात हिंदूंच्यावर गेल्या 8 दिवसापासून सातत्याने हत्या, लूटमार, हल्ले, त्याचबरोबर महिलांच्यावर अत्याचार होत आहेत. हे कुठंतरी थांबलं पाहिजे. यासाठी खानापूर तालुका हिंदू संघटनेच्या वतीनं युवा नेते पंडित ओगले यांच्या नेतृत्वाखाली सोमवार दिनांक 12 रोजी सकाळी तहसील कार्यालयावर मोर्चा काढून तहसीलदार प्रकाश गायकवाड यांना निवेदन सादर करण्यात आले. मोर्चा लक्ष्मी मंदिरापासून काढण्यात आला. सोमवारी सकाळी तालुक्यातील हिंदू संघटनेच्या वतीनं खानापूर लक्ष्मी मंदिरपासून मोर्चाला सुरुवात झाली. यावेळी मोर्चाचे नेतृत्व युवा नेते पंडित ओगले यांनी केले. पणजी बेळगाव महामार्गावरील खानापूर शिवस्मारक चौकात मोर्चाच्या वतीनं साखळी करून रास्ता रोको केला. जवळपास अर्धा तास रास्ता रोको केल्याने वाहतूक ठप्प झाली होती. यावेळी हिंदू संघटनेचा मोर्चा तहसील कार्यालयावर वळवण्यात आला व तहसील कार्यालयाच्या आवारात जोरदार घोषणाबाजी करून तहसील कार्यालय हादरून सोडले. यावेळी बांगलादेशातील हिंदू धर्मियांवर होत असलेला अत्याचार, हल्ले, लूटमार एवढंच नव्हे तर हिंदू महिलांवरही होणाऱ्या अत्याचाराबाबत राजेंद्र रायका, जॉर्डन गोन्साल्विस, बाळू सावंत, प्रमोद कोचेरी, संजय कुबल आदींनी आपल्या भाषणातून निषेध व्यक्त केला. यावेळी युवा नेते पंडित ओगले म्हणाले की बांगलादेशात होत असलेल्या अत्याचारावर सरकारने योग्य कारवाई करून बांगलादेशाला अद्दल घडवली पाहिजे, नाहीतर बांगलादेशातील हिंदूंना जगणे असह्य होईल. यासाठी सरकारकडे मोर्चाच्या माध्यमातून निवेदन देण्यात येत आहे असं सांगितलंय. यावेळी तहसीलदार प्रकाश गायकवाड यांनी निवेदनाचा स्वीकार करून सरकारकडे निवेदन पाठवून देण्याचे आश्वासन दिले. यावेळी निवेदन देताना माजी तालुका पंचायत सभापती सयाजी पाटील, माजी सदस्य अशोक देसाई, मल्लप्पा मारिहाळ, गुंडू तोपिनकट्टी, रवी काडगे, नगरसेवक अप्पराया कोडोळी, नारायण ओगले, शिवा मयेकरसह शेकडो हिंदू कार्यकर्ते व महिला उपस्थित होत्या.